बघू शकता, पारडगाव या ठिकाणी बैल विक्रीसाठी आले आहेत. चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत. समोर घ्या भाऊ, समोर घ्या थोडं. मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत. आपण याला अंदाजे किंमत विचारणार आहोत. बघू शकता बैल. कोणाचे ते? तुमचे?
आपल्यावालेच.
बरं बरं. काय नाव आपलं?
आर एफ गणी कुरेशी.
ठीक आहे, ठीक आहे. गाव?
पारडगाव.
पारडगाव. बरं, आता हे जे बैल आहे ते किती दात आहेत?
सहा सहा दहा.
सहा सहा दात आहे. गॅरंटी फुल?
फुल गॅरंटी समजे कामाची.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा ना.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर चाळीस चौऱ्याऐंशी शेहेचाळीस.
अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर
चाळीस चौऱ्याऐंशी शेहेचाळीस.
चाळीस चौ चाळीस चौऱ्याऐंशी शेहेचाळीस.
चौऱ्याऐंशी शेहेचाळीस.
तर मित्रांनो, या नंबरवर तुम्ही खरेदी या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. बघू शकता, चांगल्या क्वालिटीचे आणि मोठ्या मापाचे बैल आहेत. या समोर घ्या ना बैल. बघू शकता, पारडगाव या ठिकाणी आलेले बैल आहेत ते विक्रीसाठी.
भगावू नको रे बाबा, खाई बतारे न.
बघू शकता, चांगल्या क्वालिटीचे बैल आहेत.
भगावू नको, भगावू नको, भगावू नको.
धन्यवाद.